नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण सुंदर अशी डिझाईन बनवणार आहोत. बघा, हे पानगळा मी पहिले शिवून घेतलेला आहे. आता याला आपण डिझाईन बनवूयात. आता हे आतला भाग आहे. आता या भागाला आपल्याला डिझाईन बनवायची आहे. मी असा शेप देऊन घेते, पानाकाराचाच मी शेप देत आहे बघा. आणि आतमध्ये परत आपल्याला एक डिझाईन बनवायची आहे, तोही शेप दिलेला आहे. आता हे भाग आपण वेगवेगळे कट करून घेऊयात. आणि हा एक भाग आपल्याला, आता हे आपण काठ आहेत, साडीचे काठ उरलेले आहेत, त्या काठावरती आता आपल्याला ही डिझाईन बनवायची. तर आपण काय करूयात, पहिल्यांदा हे कॅनव्हास पेपर आहे, यावरती पहिले आपण हे आकार व्यवस्थित असा कट करून घेऊयात. दुसऱ्या साईडला थोडा जास्त कपडा कॅनव्हासचा कट करून घ्यायचा, म्हणजे शिलाई मार्जिनमध्ये जातो काही. तर हे एक आकार झाला. त्यानंतर आता दुसरा आकार आहे, तो पण आपल्याला व्यवस्थित आखून कट करून घ्यायचा आहे. तर इथं मार्जिन करून आपण हाही आकार कॅनव्हासवरती कट करून घेऊयात. आणि आता हे कॅनव्हास कट करून घ्यायचं आहे. आता हे आकार आपण साडीच्या काठावरती ठेवून व्यवस्थित शिवून घेणार आहोत. छोटासा साडीचा काठ उरलेला आहे, त्यावरतीच आपल्याला ही सुंदर अशी डिझाईन बनवायची आहे. सरळ किंवा उलट दिशा बघून व्यवस्थित आपल्याला हे दोन्ही आकार वेगवेगळ्या दिशेने ठेवून शिवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता दुसरा आकार ठेवून लगेच तोही आपण शिवून घेऊयात. दोन्ही आकार थोडे सारखे सारखे आहेत, त्यामुळे बघून घ्यायचे की दोन्ही एकसारखे नाही आले पाहिजे. त्यानंतर आता हे कट करून आपण सरळ करून घेऊयात. याला आता कट देऊन घेऊयात छोटे छोटे, म्हणजे व्यवस्थित आपले सरळ होऊन जातील हे आकार. आता हे दुसरा यालाही आपण शिवून कट करून घेणार आहोत. तर हे मी ब्लाऊज पीसचे जे आहे तोच कपडा घेतलेला आहे. तुम्ही साडीचा कपडा, साडी जर वेगळी असेल तर डिफरंट कलर घेऊ शकता. आता हे आपल्याला असे ठेवून शिवून घ्यायचे आहेत.
या ब्लाऊज पीसवरती ठेवून बघा मी अशा प्रकारे ठेवलेले आहेत, ते आता अटॅच करून घेत आहे. बघा खूप सुंदर दिसते ही डिझाईन. आता फिनिशिंगसाठी हे आपण लेस लावून घेणार आहोत. एकदम छोटासा काठ होता साडीचा, त्यावरच आपण ही डिझाईन बनवलेली आहे. आता पाठीचे टक्स टाकून घेऊयात. शोल्डरचा मध्य काढून पाठीचे टक्स टाकायचे. 2 शिलाया देऊन घ्यायच्या. त्यानंतर दुसऱ्या बाजूला आता राहिली पाठीची पट्टी, ती जोडून घ्यायची. आता यावरती एक दापटीप टाकून ही आपण सरळ खालच्या साईडनं जोडून घेऊयात. झाला आता आपला ह्या पाठीमागचा भाग तयार. छोट्याशा काटापासून बनवलेली ही ब्लाऊज डिझाईन तुम्हाला कशी वाटली यावरती छानशी कमेंट करा. आवडली तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.